ची बैठक महाविकास आघाडीची बैठक दिल्लीतील उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची.
पंधरा दिवस थांबा, नवीन बातमी त्याच्यामधली तुम्हाला येऊन जाईल.
तुमचा रोल काय राहणार आहे?
काय
काय काय काय काय काय काय काय पूर्ण काय काय घडणार आहे पंधरा?
पंधरा दिवसात काय काय होणार? पंधरा दिवसात काय होणार?
तुम्हाला काही
थांबा ना जरा,
देश पातळीवर काय होणार?
पंधरा दिवस थांबा, तुम्हाला दिसेल काय होणार आहे ते.
म्हणजे इंडिया आघाडी पर्याय पुढे आणेल का इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधींना ज्या पद्धतीने भाषण अरे, ह्याचं उत्तर होऊ दे ना यार.
इंडिया आघाडी फुटणार आहे का फूट पडेल? हे की इंडिया आघाडीमध्ये फूट पडणार आहे का सर?
पडेल का इंडिया आघाडीत म्हणतो?
ते ते माझं म्हणणं आहे, राजकारणामधलाच बदल आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवस थांबा.
काय शरद पवार परत बीजेपी
उद्धव ठाकरे का पवार?
पवार.
हा, पवार हा असताना पूर्णपणे, शरद पवार हे पूर्णपणे बीजेपीचे हस्तक आहेत, त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही.
पवार की ठाकरे?
त्याच्यामुळे असणारं देश पातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्यासमोर असणारी माणसं वेगळी आहेत.
उ- उद्धव ठाकरे.
ते मी कोणाच्या व्यक्तिगत नाव घेऊन सांगत नाही त्याच्यामध्ये, पण जी माणसं आहेत ती माणसं खेळणारी वेगळी आहेत आणि तुमच्यासमोर येणारी वेगळी आहेत, एवढंच फक्त म्हणेन.
उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या.